संघामार्फतचा पहिला षटक घेऊन आलाय प्रीतम. स्ट्राईकला असणार विवेक, नॉन स्ट्राईकला असणार डावखुरा बल्लेबाज यश. पाहूया कशा रीतीने खेळून काढेल प्रीतम याचा चेंडू. हलक्या हाताने ढकलला चेंडू, तिथे मात्र उत्कृष्ट क्षेत्ररक्षण पाहायला मिळेल. नक्कीच दोन धावा मिळतील विवेकला. दोन धावांनी आपलं खातं खोलतोय. अंपायरच्या भूमिकेत आपल्याला परंपरा पार पाडता वेळी दिसतात आपल्याला सुजित साळवी. दुसऱ्या साईडला असणार ते अमित. दोन धावांनी आपलं खातं खोलतोय. श्री गणेश होतोय आपलं आणि स्वतःचं खातं खोलून देतोय तो विवेक. पाहूया एकदा right off over the wicket. Pritam हलक्या हाताने ढकललं चेंडू, तिथे मात्र पुन्हा एकदा उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. एक चौथी धाव घेण्याचा प्रयत्न केला आणि पंच विकेट घोषित करतायत. यांच्या स्वरूपात पहिला धक्का मिळाला, एक रन सुद्धा ऍड झाला खात्यामध्ये. धावसंख्या झाली तीन धावा. त्याची जागा घेण्यासाठी गेला नवीन बॅट्समन आर्यन. आता मात्र स्ट्राईकला असणार विवेक. पाहूया कशा रीतीने खेळून काढेल प्रीतम याचा चेंडू. धावसंख्या मात्र तीन धावा. पुन्हा एकदा त्या दिशेने ढकलले, तिथे मात्र पुन्हा एकदा उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. नक्कीच एका धावेवर रोखून ठेवलंय ते विवेक याला. एका धावेवर ते संघामध्ये भर पडली. धावसंख्या मात्र झाली ती मात्र आहे चार धावा.
चला, हा हा अंतिम सामना आपल्याला पाहायला मिळतो फायनलचा. लढीचा संकेत इलेव्हन वर्सेस श्री केदारनाथ प्रसन्न डेरवण या संघादरम्यान सहा चेंडूचा खेळ असणार आहे. सहा चेंडूचा फायनल असणार आहे. भावा, कोणतीही चूक न होता आपल्या प्रत्येक चेंडूचं यश मिळालं पाहिजे. पुन्हा एकदा आपण टोलवलाय. एक धाव पुढे दुसऱ्या धावेची माग आणि रनआउटचा चान्स होता, परंतु पंच धावा.
तिथे मात्र डाईव्ह मारली, यशस्वी सुद्धा ठरला आर्यन. दोन धावा खात्यामध्ये ऍड होतील. दोन धावांनी संघामध्ये भर पडेल. धावसंख्या मात्र पोहोचेल ती मात्र आहे सहा धावा. कोशिश केली, सफल सुद्धा ठरला आर्यन. आपल्याला पाहायला मिळेल तोच आर्यन कशा रीतीने खेळून काढेल प्रीतम याचा चेंडू. पाहूया कशा रीतीने हा मात्र तिथे मात्र खराब क्षेत्ररक्षण पाहायला प्रयत्न केला, यशस्वीरित्या पूर्ण केला का नाही पंचांचा डिसिजन लवकरच समजेल आपल्याला. पंच असणार सुजित साळवी लवकरच आपल्याला डिसिजन सांगतील.
नाही नाही पोचलाय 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 पोचलाय.
नक्कीच तीन धावा मिळतील आर्यनला.
अरे वा, रनिंग इन the wicket. काय याचं स्वरूप दिसतंय पाहायला. धाव संख्या मात्र पोहोचते नऊ धावा.
अजूनही पहिल्या षटक प्रगती पटावर असताना प्रीतम याचा आपल्याला पाहायला मिळतो. स्ट्राईकला असणार विवेक, एक नावाजलेला बल्लेबाज म्हणून ज्याची ख्याती आहे तोच विवेक आपल्याला पाहायला मिळतोय. पाहूया मात्र त्या दिशेने ढकलला चेंडू, तिथे मात्र नाना असणार आणि झेल जातोय, विकेट जातोय.
नऊ नऊ.
पंच विकेट घोषित करतात.
धावसंख्या स्थिरावली ती मात्र आहे नऊ धावा. जिंकण्यासाठी मात्र चेस करायला लागतील त्या. होतं की आबिटगाव मध्ये टूर्नामेंट झाल्या तेव्हा सुद्धा या दोन्ही टीम समोरासमोर होत्या. पुन्हा एकदा समोरासमोर मारण्याचा प्रयत्न केला, बॉल काही पटत आला नाही. पंच एक धाव घोषित करतात. एका धावाने संघाचा श्री गणेश होतोय, संघाचा फायदा होतोय. जिंकण्यासाठी मात्र डिफेंड करायला लागतील पाच चेंडू आणि नऊ धावा. उत्कृष्ट असा गोलंदाज म्हणून ज्याची ख्याती आहे तोच right up over the wicket करून गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतो. यश तितकाच नावाजलेला फलंदाज सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल.
आणि कोणती चूक न होता हे सहा चेंडूचा खेळ असणार आहे आणि तो म्हणजे अंतिम सामना. सहा चेंडू आणि एक चेंडू सुद्धा असा निर्धार गेला तरी सुद्धा नुकसान होऊ शकतं. आपल्याला पाहायचंय गोलंदाजीमध्ये आणि बॅटिंग मध्ये गोलंदाजी ही रणनीती पाहायला मिळते. इथे आपण दुसऱ्या धावेची रणनीती आणि
इथे मात्र ब्लॉकर वाली गेम ती, लेकिन पंच आपला निर्णय सांगतील. पंचांचा निर्णय त्वरित आपल्या समोर येईल. पंच एक धाव घोषित करतात. एका धावेवर समाधान मानावे लागेल राहुल याला. एका धावेने संघामध्ये भर पडेल. धावसंख्या पोहोचेल ती मात्र आहे दोन धावा. आता मात्र स्ट्राईकला असणार नाना. जिंकण्यासाठी मात्र चार चेंडू आणि आठ धावा.
बघूया कोणत्या रीतीने अंतिम आणि पहिल्या षटकातील चार चेंडू शिल्लक असताना धावांचा पाठलाग करायचा आहे. आता
ओ काय उत्कृष्ट अशी ब्रिलियंट अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते यश कडून. नक्कीच एका धावेवर रोखून ठेवलंय, मारायला सुद्धा देत नाही, बॉल सुद्धा काही पट्टा देत नाही. नक्कीच एक धाव मिळाली नानाला, एका धावेने भर पडली, धावसंख्या पोहोचली ती मात्र आहे आता नऊ धावा.
आणि अप्रतिम सुद्धा गोलंदाजी पाहायला मिळते यांच्या स्वरूपात केदारनाथ प्रसन्न डेरवण या संघादरम्यान. चला पुन्हा एकदा याचा चेंडू मारा करतो नानाला, पुन्हा एकदा गॅपेचा प्रयोग, अप्रतिम क्षेत्ररक्षण, रनआउटचा चान्स आणि मात्र या पंचांचा निर्णय काय येतोय आपल्याला पाहायचा आहे.
इथे मात्र काहीसा ताळमेळ बिघडला. पंचांचा निर्णय आपल्या समोर लवकरच येईल. आताच्या धावा सुद्धा, आताची विकेट गेली की नाही ते सुद्धा पंच आपला डिसिजन सांगून टाकायचा आहे. पंच आताचा डिसिजन, एक विकेट आताच्या धावा,
चला बॅटरला मात्र परतावं लागतंय. चला नवीन बॅटरचं आगमन होईल या अंतिम सामन्याला.
एक विकेट एक धाव, एका धाव्याने भर पडली, धावसंख्या पोहोचली ती आहे चार धावा. जिंकण्यासाठी मात्र आता करावे लागतील दोन चेंडू आणि सहा धावा.
अंतिम आणि पहिल्या षटकातील दोन चेंडू आणि सहा धावांचा आवाज अजून ठोकत आहे संकेत इलेव्हन या संघाला जिंकण्यासाठी. बघूया कोणाच्या खात्यात कोसळतोय विजय. प्रथम नामांकित. बघूया पाहायचा अंतिम सामना, अटाटटीचा सामना पाहायला मिळतोय आपल्याला केदारनाथ नगरीमध्ये. आणि अप्रतिम गोलंदाजी सुद्धा पाहायला मिळते बाबा यांच्या स्वरूपात, मात्र बॅटरला काही कोणता चान्स मिळत नाहीये.
दोन चेंडू आणि सहा धावा. पाहूया कशा रीतीने खेळून काढेल राहुल.
मॅच जिंकण्यासाठी एक फटका मारावाच लागेल, ट्राय करावा लागेल. ट्राय केला मात्र असफल ठरला आणि इथे मात्र उत्कृष्ट असा झेल टिपला विवेकने आणि राहुलच्या स्वरूपात धक्का बसला तो आबिटगाव संघाला. उत्कृष्ट अशी गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला यश कडून. धावसंख्या थांबले, धावसंख्या स्थिरावले ती मात्र आहे चार धावा. अजूनही जिंकण्यासाठी आता मात्र एक चेंडू आणि सहा धावा.
आता मात्र षटकाराची बाजी करावी लागेल. एक चेंडू अंतिम आणि पहिल्या षटकातील जो उरलेला आणि उर्वरित चेंडू तो म्हणजे अंतिम आणि त्या चेंडूमध्ये सहा धावांची आवश्यकता ती जिंकण्यासाठी संकेत इलेव्हन या संघाला. बघूया कोणाच्या पदरात कोसळतोय प्रथम क्रमांक आणि हा अंतिम चेंडू आज सुरुवात चला पाहायचं आपल्याला पुन्हा एकदा.
शॉट खेळला तिथे मात्र क्षेत्ररक्षक असा सुद्धा फुल झेल बाद होतोय प्रीतम आणि इथे मात्र विजेता संघ ठरतोय तो आपला.